आमच्याकडे तर मे महिन्यातच पावसाळा सुरू झालेला आहे. अगदी एक दिवसाआड पाऊस येतोय आणि अवकाळी का पाऊस असेना, पण तो बघण्याचा आणि ते वातावरणामध्ये खेळण्याचा आनंद काहीतरी वेगळाच असतो. खाली हे लेकरं बघा कसे खेळत होते आणि मस्त त्यांचं चाललेलं होतं एन्जॉय अगदी पावसामध्ये. आणि बारीक बारीक पावसाचे थेंब यायला सुरुवात झाली होती, पण वातावरण खूप छान झालं होतं. खूप असं पाऊस पडेल असं वाटत होतं. त्यानंतर इकडे बघू शकता, ह्या कैऱ्या मी रोजच बघत असते. म्हणजे बाजारातून आणून आपण खाऊ शकतो, पण झाडावरची कैरी खाणं जे सुख आहे ना, ते काहीतरी वेगळंच असतं. पण म्हटलं ठीक आहे, आपल्याला काही मिळणार नाही आहे, त्या रोज बघूनच आम्ही फक्त एन्जॉय करतो. त्यानंतर इकडे यांचे चाललं आहे कॉम्पिटिशन दोघांचं. हे दोघं कधी मोठे होणार आहे काय माहिती. तर दोघांचं खेळणं चाललेलं होतं इकडे आणि कोण हारणार आहे हे चाललं होतं दोघांचं. तर नंतर मग इकडे मी आता संध्याकाळी ना सगळं आवरलं आणि म्हटलं उद्याच्या याची थोडंसं प्रिपरेशन करून ठेवूया म्हटलं, कारण मला ना अळूवडी करायची होती उद्या. मग मी ना चिंच वगैरे भिजवून ठेवली, त्यानंतर ही पानं वगैरे पण धुवून ठेवली, कारण सकाळी मग टिफिनच्या वेळेस खूप जास्त घाई होऊन जाते. आणि धुवून जरा थोडे कोरडे झाल्यानंतर मग असे कापडात मी गुंडाळून ठेवते, म्हणजे मग दुसऱ्या दिवशी ते असे खराब वगैरे होत नाही, फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतात फ्रेश. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.